नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. आणि मंडळी, तुम्ही पाहतात अकरा ऑक्टोबरचा ट्रेलर. तर चला मंडळी, सुरुवात करूया. बघा मंडळी, अकरा ऑक्टोबरच्या ट्रेलरमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे, या अश्विनने एक वकिलाला आणलेला आहे मंडळी. आणि मग आता हा अश्विन त्या वकिलाला म्हणतो, मी सांगितलेले सगळे पेपर आणलेले आहेत ना? मग आता वकील म्हणतो हो. आता बघा मंडळी, आता हा अश्विन आहे ना त्याच्या वडिलांनाच म्हणजे प्रतापरावलाच तो आता म्हणतो, प्रताप सुभेदार, या पूर्ण प्रॉपर्टी मधला माझा हिस्सा माझ्या नावावर करणारे हे पेपर्स आहे, सही करा, मग आम्ही लगेच इथून निघून जाऊ. आणि एकतर मानाने आम्हाला परत या घरात घ्या, नाहीतर या पेपरवर सही करा, इथेच तुकडे पडून घ्या, मग आपले रस्ते कायमचे वेगळे होतील. आता मंडळी हा अर्जुनाला एवढा शॉक होतो ना, कारण मंडळी त्याला वाटतं की आपला भाऊ असं कसं काय करू शकतो. आणि मंडळी आता हा ट्रेलर आता इकडे संपलेला आहे. पण मंडळी आता तुम्हाला काय वाटतंय, आता हे प्रतापराव त्या पेपरवर सही करतील की नाही ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा मंडळी. आणि जर तुम्हाला आता हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर मंडळी नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी प्लीज आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.